कोल्हापुरात नागरिकांना जलद न्याय मिळावा यासाठी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी एक अभिनव उपक्रम सुरू केलाय. आता लोकशाही दिनी मिळणाऱ्या अर्जांवर त्याच दिवशीच कार्यवाही सुरू केली जाणार आहे. आजच्या लोकशाही दिनात एकूण एकशे पंच्याऐंशी अर्ज प्राप्त झाले. त्यामध्ये महसूल विभागाचे पन्नास, जिल्हा परिषदेचे सत्तावीस, पोलीस विभागाचे सव्वीस आणि इतर विभागांचे ब्याऐंशी अर्ज होते. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी लोकशाही दिनाच्या कार्यपद्धतीत आमूलाग्र बदल करत नागरिकांना जलद न्याय मिळवून देण्यासाठी अभिनव निर्णय घेतलाय. येत्या महिन्यापासून लोकशाही दिनी प्राप्त होणाऱ्या प्रत्येक अर्जावर त्याच दिवशीच कार्यवाही सुरू करण्याचे आदेश त्यांनी संबंधित विभागांना दिलेत. जिल्हाधिकारी कार्यालयातील महाराणी ताराबाई सभागृहात पार पडलेल्या लोकशाही दिन कार्यक्रमात त्यांनी या निर्णयाची घोषणा केली आहे. यावेळी अपर जिल्हाधिकारी संजय शिंदे, मुद्रांक जिल्हाधिकारी बाळासाहेब वाघमोडे, जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष जोशी, निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली आणि पोलीस उपाधीक्षक अजित टिके आदी उपस्थित होते. आतापर्यंत लोकशाही दिनी प्राप्त झालेले अर्ज स्कॅन करून दोन तीन दिवसात आतापर्यंत लोकशाही दिनी प्राप्त झालेले अर्ज स्कॅन करून दोन तीन दिवसात ई लोकशाही कोल्हापूर डॉट इन या पोर्टलवर अपलोड केले जात होते आणि संबंधित विभागांना मेल आणि टपालाद्वारे पाठवले जात होते. मात्र या प्रक्रियेला पाच ते सहा दिवस लागत असल्यानं अर्जदारांची अडचण वाढत होती. या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी प्रत्येक विभागानं लोकशाही दिनीच आपापल्या विभागाशी संबंधित अर्जांची छायांकित प्रत घेतली पाहिजे आणि त्याच दिवशी कार्यवाहीला सुरुवात करावी अशा स्पष्ट सूचना दिल्या आहेत. त्यामुळं अर्जांवरील निर्णय प्रक्रिया रिपीट त्यामुळं अर्जांवरील निर्णय प्रक्रिया अधिक गतिमान होणार असून नागरिकांचे प्रश्न तातडीनं मार्गी लागणार आहेत. आजच्या लोकशाही दिनात एकूण एकशे पंच्याऐंशी अर्ज प्राप्त झाले. त्यामध्ये महसूल विभागाचे पन्नास, जिल्हा परिषदेचे सत्तावीस, पोलीस विभागाचे सव्वीस आणि इतर विभागांचे ब्याऐंशी अर्ज होते. हा उपक्रम लोकशाही व्यवस्थेच्या कार्यक्षमतेचे प्रतीक ठरणार असून जिल्हा प्रशासनानं घेतलेला हा पुढाकार इतर जिल्ह्यांसाठीही प्रेरणादायक ठरेल असा विश्वास व्यक्त करण्यात येतोय.